पाटील थांबतच नाही, आता काय करणार? नाही यायचंच आहे खाली तर. चला जाऊ, येऊ पटकन. मारा उडी, चला मारा. शाबाश. अवघड आहे सर. बाबा ह्याच्यासाठीच आहे. बाबाचं कामच हे आहे ना बाबा. कोण आहे रे Babdya? ओ बबडी, चला बबडी शेठ की जय हो. एवढी थंडी आहे तरी पण पाटलाला जायचंच आहे खाली. आजारी आहे, किती नाही म्हणलं तरी दरवाजेपाशी येऊन ह्याच्या सोबत येऊन ओरडतोय. काय बोलायचं याला आता? कसा बसलाय न काय आयटीत Babdya. पोरग हुशार असतं पण हे. बघा आता कशी थंडी बघ आता. आणि मग आता काय काय करायचं तू ठरव. बरोबर कसं आहे पोरगा, किती त्याला समजून सांगितलं काय नाही, पण त्याला खाली यायचंच असतं फिरायला. येणार म्हणजे येणारच, एवढा हुशार आहे तो. आहे का थंडी? अरे होय Babdya, लागली ना थंडी वाजायला आता? थरथर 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 कापायला लागलं का? होय राजा, सांगतोय नको, पण फिरणं महत्वाचं आहे ना, तब्येत नाही महत्वाची. बाबा आहेच दवाखान्यात घेऊन जायला आहे ना Babdya, त्याला काही टेन्शन नाही बाब्याला. हुशार आहे ते पोरग. काय पडलं रे? वर बघत चल बाबा, खिडकीतून टाकायचं काय आपल्या अंगावर Babdya. Babdya असा आहे पोरगा आपला, काय बोलायचं आता. आहे का इकडे बघ, बिबट्या फिबट्या दिसतोय का काय? अरे Babdya आहे का? किती वाजलेत, काय वाजलेत, त्याला काही घेणं देणं नाही. बाबाच्या खांद्यावर बसला की ना बरोबर साऱ्या गोष्टी त्याला सुचतात. चल इकडे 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 पुढं बघ.
<laughs> काय निरागस बघतोय, तेवढा निरागस आहेस का बाळा? बबी लय जीवाभावाचे पोरं आहे ते. आता मग अशी एक जण आला खाली, शंभू, त्यांनी मला फिरवलं है ना Babdya, त्यांनी फिरवलं. मी त्याला फिरायला आणतोय का तो मला आणतोय हेच कळना. आणि हा पाटील ह्याचा असंही अवघड आहे सारं. ए मान जिराफ बनतो का CCTV? ए CCTV कसा कसा बघतोय CCTV सारखा. इकडे बघ, पुढं बघ, खाली उतरतो का जरा? खाली नाही उतरणार, शंभूला खांद्यावर नकोय. चल आता बघ, आता गाडी बघ, आहे का बघितलं का? कसं आहे, काय दिसतंय हिरो? काय दिसतंय हिरो? हं बस का? पण आता मी गाडीचा राऊंड नसतो माझी Babdya, अजिबात नाही मारणार. अरे तुझ्या वजन झालं अशी? कोणी सुद्धा खाली नाही आणि हा मला घेऊन आलाय खाली.